कसे काय आहे सांगा. बोला सर्वांनी लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बघा हळद कशी हळद बघा. कमेंटमध्ये सांगा मला हळद कशी वाटली कशी नाही. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. बोला, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. कसे मित्रांनो तुम्ही? लाईक करा भाऊ, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. बोला. नमस्कार पवन भाऊ, नमस्कार नमस्कार. जेवण झालं माझं, झालं तुमचं भाऊ? जेवण झालं का पवन भाऊ तुमचं? लाईक करा ना पवन भाऊ, गरीबाच्या चॅनलला लाईक करा. पवन भाऊ काय म्हणता अजून? अच्छा, बोला. वरती चार जण आहे. तुमचं काय चाललं पवन भाऊ, काय करता तुम्ही मळ्यामध्ये? पवन कायंदे यांचं चॅनल आहे मित्रांनो, यांना यांचं बी सपोर्ट करा चॅनलला. बोला, वरती पाच जण आहे. काय चाललं पवन भाऊ, कशी आहे कपाशी सांगा आमची कमेंटमध्ये. वरती सात जण आहे, लाईक एकच आलेली आहे. बोला, लाईक करा. जय श्रीराम.
धन्यवाद भाऊ. महेश चरवण कोण आहे? महेश चरवण पवन भाऊ. हा, चॅनलला सबस्क्राईब करा. नाही ना भाऊ, कपाशी म्हणजे काही वाढेल आहे, काही हे हे दुसऱ्या प्लॉट आहे. बोला, कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सांगा कपाशी कशी आहे. जाऊ द्या पवन भाऊ, चुकत असतं थोडंफार. भाऊ, तुम्ही कुठून बोलता? आम्ही का आम्ही आमचं मंठा तालुक्यामध्ये गाव आहे आमचं. मंठा तालुका, जिल्हा जालना. गावाचं नाव वजर सरकटे, तालुका मंठा, जिल्हा जालना आहे. वरती पंचवीस जण आहे. तुम्ही कुठून बोलता भाऊ? बोला. अमरावतीतून बोलता भाऊ. बर बर बर. चांगली लाईव्ह लंबे लांबून आमची लाईव्ह बघता तुम्ही भाऊ. चॅनलला सबस्क्राईब करा. वरती बावीस जण आहे, दोनच लाईक आलेले आहे. बोला, कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो. ग शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला. आपलं बिग चॅनल आहे. बोला, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कशी आहे कपाशी सांगा मला कमेंटमध्ये. कमेंटमध्ये कळू द्या मला.
हो का भाऊ, धन्यवाद भाऊ. कपाशी छान आहे तुम्ही म्हणल्याबद्दल धन्यवाद. भाऊ तुमचं चॅनल गिनल आहे का? चॅनल असलं तुमचं तर सांगा आम्हाला, कमेंट करा आमच्या एखाद्या शॉर्ट व्हिडिओला, आम्ही तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करू, तुम्हाला सपोर्ट करू आम्ही. हे पहा इकडे कशी वाढलेली आहे भाऊ, हे प्लॉट आमचा. आपली कपाशी पाच एकर कपाशी आहे. हे पहा बोंड बी लागलेले आपल्या कप हे पहा, हे पहा भाऊ कपाशी कशी वाढलेली आपली. ते दुसरा प्लॉट होता. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कशी वाटली कपाशी, छान चांगली की नाही कमेंटमध्ये कळू द्या. काही काही आपली थोडी डाऊन आहे कपाशी. बोला, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असेल तर. कळू द्या आम्हाला तुम्ही कुठून बघता लाईव्ह. हो का भाऊ, बापरे, धन्यवाद भाऊ. चार नंबर लाईक केली, धन्यवाद.
पाऊस झाला का तुम्हाला? बोला. वरती चौतीस जण आहे, लाईक पाच आलेले आहे. भाऊ तुम्ही कुठून बोलता भाऊ? कमेंटमध्ये सांगा आम्हाला कुठून बोलता. बोला. वरती पाच लाईक आलेले आहे, अठ्ठावीस जण आहे. हा मित्रांनो, इकडे कपाशी कशी आमची वाढलेली आहे. हे पहा मित्रांनो, आपली आता इकडे सोयाबीनचा प्लॉट लागणार आहे. ह्या साईडला ह्या साईडला सोयाबीनचा प्लॉट आहे. दाखवतो तुम्हाला अभि का मी प्लॉट. हे पहा, हे सोयाबीनचा प्लॉट आपल्या वाद्या लागलेला आहे सोयाबीनीला. बोला, कमेंट करा, लाईक करा. बोला सर्वांनी. पाहू वाचले ना तुमची कमेंट आम्ही. पाऊस पडला म्हणे दुपारी. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असेल तर. आम्ही तुमची कमेंट वाचतो ना भाऊ, असं कसं. बोला, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. एकोणचाळीस जण आहे वरती.
आमचा तालुका आहे मंठा तालुका, गावाचं नाव ओझर सरकटे, तालुका मंठा, जिल्हा जालना आहे. बोला, तुम्ही कुठून बोलता भाऊ, सांगा ना. बोला सर्वांनी, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कशी आहे सोयाबीन सांगा मला कमेंटमध्ये. तूर बोला. वरती एकोणतीस जण आहे. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता थोडी आपली आता लाईव्ह आता आपण आता बंद करणार आहे. टाईम झालेला आहे आपल्या लाईव्हचा. लवकर या, बोला बोला लवकर, शेतकऱ्यासंग दोन शब्द. सोशल मीडियावर बोला लवकर.
आपली लाईव्ह आता चा चारच मिनटं राहिलेली आपली लाईव्ह आपली लाईव्ह संपणार आहे. बोला लवकर पटापट. नवीन नंबरला म्हणा लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जे नवीन नंबर सहभागी झाल्याबद्दल. बोला. वैजनाथ परळी तालुका, जिल्हा बीड. अरे वा, बीडहून बोलता भाऊ तुम्ही? धन्यवाद भाऊ. मुंडे साहेबाच्या परळीतून बोलता तुम्ही म्हणायचं आहे की नाही? बोला. चॅनलला सबस्क्राईब करा. वरती एकोणतीस जण आहे. तीनच मिनटं लाईव्ह राहिलेली आपली. आता लाईव्ह आपली संपणार आहे. भाऊ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जे नवीन मेंबर आहे त्यांना लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हे पहा आमचं गाव, तुम्हाला गाव दाखवतो आम्ही. हे पहा गाव. बघा गाव आमचं, तुम्हाला इथून गाव दाखवतो आम्ही. बोला सर्वांनी, कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपलं बी चॅनल आहे. आपले काही कॉमेडी व्हिडिओ आहे, काही आपले शेतकऱ्यावर व्हिडिओ टाकेले आपण काही.
बोला, कमेंट करा, लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. कुठून बोलता, काय बोलता, कमेंट करा लवकर फास्ट. दोनच मिनटं लाईव्ह राहिलेली आहे आपली आता. मग लाईव्ह आपली संपणार आहे. मग उद्या पा उद्या दुपारी भेटूया आपण मग. बोला, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. लाईव्ह आता आपली दोनच मिनटं लाईव्ह राहिलेली आपली, मग लाईव्ह आपली संपणार आहे. बोला, आता काही थोड्या सेकंदामध्ये आपली लाईव्ह संपती. जय जवान जय किसान, सगळ्यांना राम राम माझा. भेटूया आता उद्या दुपारी.